Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
या जगात सध्या कोण काही करेल सांगता येत नाही. अशीच एक घटना आष्टा शहरात घडली आहे. आष्टा शहरातील एका कुटुंबाने गेली तीस वर्ष साथ देणाऱ्या ट्रॅक्टरचा पै पाहुणे आणि नातेवाईक तसेच मित्रमंडळी आणि राजकीय नेते मंडळींना बोलावून वाढदिवस साजरा केला. माने कुटुंबातील लाजरी नावाने प्रसिद्ध असलेल्या या ट्रॅक्टरच्या तिसाव्या वाढदिवसाला नागरिकांनीही मोठी गर्दी केली होती. यावेळी जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष दिलीप पाटील, जिल्हा बँकेचे संचालक वैभव शिंदे, माजी नगराध्यक्ष झुंजारराव पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष देवराज पाटील, माजी नगराध्यक्ष झुंजारराव पाटील, राजाराम बापू साखर कारखान्याचे संचालक रघुनाथराव जाधव, युवकचे तालुका अध्यक्ष संग्राम जाधव, रामचंद्र सिद्ध, चंद्रकांत पाटील, मोहन गायकवाड, शिवाजीराव चोरमुले, शिवाजी ढोले, अर्जुन माने, उदय कुशिरे, दादासो शेळके, समीर गायकवाड, दीपक शिंदे, दीपक मेते पाटील, सुहास मेते, शिराज मुजावर यांच्यासह कार्यक्रमाचे आयोजक सुनील माने, अरविंद माने, अनिल माने, अभिजित माने, अजित माने, अभयसिंह माने, आकाश माने उपस्थित होते. सुनील माने हे प्रगतशील शेतकरी आहेत. शेती क्षेत्रात त्यांचे मोठे नाव आहे. शेती क्षेत्रातील कार्याबद्दल महाराष्ट्र शासनाने कृषीभूषण आणि कृषी पंडित पुरस्काराने त्यांना सन्मानित केले आहे. तीस वर्षापूर्वी म्हणजेच शहात्तर झिरो नऊ या नंबरचा ट्रॅक्टर त्यांनी खरेदी केला. या ट्रॅक्टरचं नाव त्यांनी लाजरी ठेवले. सुनील माने यांचा लाजरी ट्रॅक्टर संपूर्ण वाळवा तालुक्यात अल्पावधीतच प्रसिद्ध झाला. या ट्रॅक्टरच्या माध्यमातून त्यांच्या कुटुंबाची आर्थिक उन्नती झाली असे माने कुटुंबाला वाटले. त्यामुळे त्यांनी या ट्रॅक्टर प्रति निष्ठा ठेवली आहे. माने कुटुंबीय दरवर्षी ट्रॅक्टरचा वाढदिवस साजरा करतात. यावर्षी वाढदिवसाचे औचित्य साधून त्यांनी लाजरी car wash and polish centre उद्घाटनही घेतले. या कार्यक्रमात त्यांनी ट्रॅक्टर चालकांचा सत्कार केला. तत्पूर्वी माने कुटुंबीय आणि प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत केक कापून लाजरी ट्रॅक्टरचा तिसावा वाढदिवस साजरा केला. SWARAJYA MARATHI NEWS CHANNELसाठी सागर जगताप, आष्टा.
आज आमच्या ट्रॅक्टरचा तिसावा वाढदिवस साजरा केला आणि तिसाव्या वाढदिवस साजरा करत असताना आदरणीय आमचे मार्गदर्शक सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माजी चेअरमन दिलीपराव तात्या पाटील तसेच नूतन सांगली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचे अध्यक्ष देवराज दादा पाटील तसेच आष्टा नगरीचे वैभवदादा शिंदे संचालक सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक तसेच झुंजारराव पाटील दादा, रघुनाथराव बोडके, सिद्धमामा, दिलीप वग्गेनी, त्याचबरोबर विराज शिंदे दादा, त्याचबरोबर बबनराव छोटे दादा, त्याचबरोबर संग्राम जाधव, मोहनराव गायकवाड, त्याचबरोबर सतीश माळी, दादा शेळके, प्रभाकर जाधव, संभाजीराव सूर्यवंशी, अर्जुन माने, त्याचबरोबर अनेक मान्यवर या वाढदिवसाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले होते. हा लाजरी ट्रॅक्टर म्हणजे आमच्या कुटुंबातील एक प्रमुख घटक घटक आम्ही याला मानतो. गेली तीस वर्ष आम्ही घरात लहान मुलांना घेऊन या ट्रॅक्टरचा वर्षाला सातत्याने एकोणीस ऑगस्टला वाढदिवस साजरा करतो. परंतु हा तिसावा वाढदिवस योगायोग असा झाला की आमच्या पुतण्याला एक वर्कशॉप इथं चालू करून द्यायचं होतं आणि या ट्रॅक्टरच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या दोन्ही कार्यक्रमाचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे.